नवी मुंबईच्या खारघर परिसरातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. पोलीस कर्मचाऱ्याच्या एकतीस वर्षीय पत्नीने आत्महत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे खारघर पोलिसांनी पतीविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा देखील नोंदवला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मृत महिलेच्या भावाने तक्रार दिल्यानंतर आठ दिवसांनी गुन्हा दाखल झाला. खारघर वसाहतीमधील सेक्टर पस्तीस मधील इनोव्हेटिव्ह हाईट्स या इमारतीमध्ये अकराशे दोन क्रमांकाच्या घरात अर्चना व अमोद सिंग हे दाम्पत्य राहत होते. अमोद सिंग हा सी एफ एस मध्ये उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहे. अमोद सोबत अर्चनाचे तीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी लग्न झाले होते. या जोडप्याला सात आणि तीन वर्षांची दोन मुले आहेत. मात्र अमोदच्या छळाला कंटाळून तीन मे रोजी अर्चनाने घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या भावाने केला आहे. अर्चनाचा भाऊ अमन कुमार याने शुक्रवारी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीमध्ये सासरहून हुंड्यासाठी छळ सुरू होता. अमोद पत्नीला मारहाण करायचा आणि आई वडिलांकडे पैसे मागायचा. खारघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत महिलेने तिच्या पतीच्या सांगण्यावरून शेअर्समध्ये पैसे गुंतवले होते. मात्र तोटा झाल्यामुळे तो तिला दोष देत होता. अमोदला पत्नीच्या नावावर असलेली जमीन आणि बँक खाती त्याच्या नावावर आणि कुटुंबियांच्या नावावर करायची होती. त्याने तिला घटस्फोट देण्याची धमकीही दिली होती. तीन मे दोन हजार चोवीस रोजी अर्चनाने कथितरित्या तिच्या घराच्या छताला गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र अर्चनाच्या कुटुंबियांच्या तक्रारीनंतर शुक्रवारी कलम तीनशे सहा, तीनशे सव्वीस, पाचशे चार आणि पाचशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.